Sushma Andhare यांनी आत्मचिंतन करावं, भाजपा प्रवक्ता Ram Kulkarni यांचं वक्तव्य. सुषमा अंधारेंसंदर्भात त्यांनी वक्तव्य केलंय.
सुषमाताई, एक लक्षात घेतलं पाहिजे की संपूर्ण देशात महाविकास तुमच्या इंडिया आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्यात त्यापेक्षा एकट्या भारतीय जनता पार्टीला दोनशे एक्केचाळीस जागा मिळाल्यात. आणि तुम्ही जे नाक उचलून बोलू लागलात, आमच्या अंतर्गत प्रश्नावर तुम्ही बोलतात, गरज काय? अजिबात तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये नाक खुपसून बघण्याची गरज नाही.
Sushma Andhare यांनी दुसऱ्यांच्या पक्षामध्ये पाहू नये, Ram Kulkarni यांचा टोला. भाजपाला अपेक्षित यश लोकसभेमध्ये मिळालं नाही, त्यावरून Sushma Andhare यांनी टीका केली होती.